नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आहे सोळा नोव्हेंबर आणि आजच्याच दिवशी जगाच्या इतिहासात एक महत्त्वाचा अध्याय लिहिला गेला. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धानंतर जगभरात शांतता, शिक्षण आणि संस्कृतीचं संरक्षण करण्याची गरज तीव्रतेने जाणवू लागली आणि त्या गरजेवरून जन्म झाला UNESCO चा. UNESCO म्हणजे काय? United Nations Educational, Scientific and Cultural Organization. जगभरातील देशांना शिक्षणात, विज्ञानात, संस्कृती आणि वारसा जपण्यात एकत्र आणणारी संस्था. याच UNESCO मुळे विश्ववारसा स्थळांना संरक्षण मिळतं, गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे मानदंड ठरतात आणि विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीत जागतिक सहकार्य वाढतं. थोडक्यात, देशांना जोडणारा शांततेचा आणि प्रगतीचा दुवा म्हणजे UNESCO. म्हणूनच सोळा नोव्हेंबर हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की शिक्षण, विज्ञान आणि संस्कृती यांच्यातूनच जग चांगलं होतं. धन्यवाद. जय हिंद.